नमस्कार, मी डॉक्टर मनीष कोकरे, संचालक, गुरु गोविंद सिंग अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड. आमच्याकडं फायनल इयरचे विद्यार्थी, अंतिम वर्षाचे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची प्लेसमेंटवरती आम्ही खूप भर देतो. आणि परवाचीच आमची बातमी जी आहे ते टी सी एस कंपनीनं एकाच दिवशी ब्याऐंशी विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी दिल्या. आणि आज दुसरी कंपनी माझ्या आमच्या कॅम्पसमध्ये आहे, सिमेन्स नावाची कंपनी, तर त्याही कंपनीने आज पंधरा विद्यार्थ्यांची निवड केली नोकरीसाठी. आत्तापर्यंत जवळजवळ पावणे दोनशे विद्यार्थ्यांना या वर्षीच्या प्लेसमेंट मिळाली. गेल्या वर्षीचे चारशे पस्तीस विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाली. गेल्या वर्षी जवळजवळ ऐंशी कंपन्यांनी कॅम्पसमध्ये व्हिजिट केली आणि विद्यार्थ्यांच्या मुलाखतीद्वारे, परिसर मुलाखतीद्वारे विद्यार्थ्यांना जॉबची ऑफर हे केली. तर याचं विशेष परिश्रम जे घेतलेले आहेत, कारण आता कोरोनानंतरच्या काळाचा काळा काळ आहे आणि त्याच्यानंतर चॅट जीपीटी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यामुळे काय झालं की सॉफ्टवेअरमध्ये मंदी आलेली आहे. तर त्यामुळे विद्यार्थ्यांना अजून स्किल्ड आणि बाकीच्या गोष्टी पण त्यांना personality development, skill development, attitude development या सगळ्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. आणि मग प्लेसमेंट चांगली व्हावं यासाठी अकॅडमिक जो पार्ट आहे तो तर देतोच टीचिंग लर्निंग, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांची पर्सनॅलिटी कशी इम्प्रूव्ह होईल याच्यासाठी एक विविध कार्यक्रम आम्ही आखतो आणि त्या कार्यक्रमांचा त्या विद्यार्थ्यांना चांगला फायदा होतो. त्यामुळे प्लेसमेंटमध्ये कसं अपियर व्हायचं, त्यांचा बायोडेटा कसा लिहायचा, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू कशी फेस करायची, ॲप्टिट्यूड कशी करायची याची पूर्ण तयारी घेतली जाते. आणि याचंच फलित म्हणून आमचा परवा दिवशीचा एकाच दिवशी ब्याऐंशी विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी टी सी एस कंपनीमध्ये मिळाली आणि आज परत आम्हाला पंधरा विद्यार्थ्यांना सिमेन्स कंपनीमध्ये त्यांना नोकरीच्या संधी मिळाली. अशा अजून भरपूर कंपन्या येणार आहेत. गेल्या वर्षी ऐंशी कंपन्या आल्या होत्या, आज जवळजवळ एक साधारणतः पंचवीस कंपन्या व्हिजिट झालेल्या आहेत. आणि आम्ही या अकॅडमिक इयर संपेपर्यंत जास्तीत जास्त कंपन्यांना कॅम्पसमध्ये आणू आणि विद्यार्थ्यांच्या परिसर मुलाखती घेऊन त्यांना फायनल इयर हे विद्यार्थी पासआउट व्हायच्या अगोदर त्यांच्या हातात जॉब असतील याची आम्ही काळजी घेऊ. तर या दृष्टीने मी या संस्थेचे आमचे प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.